अयोध्येत रामलल्लाच्या प्रतिष्ठापनेची सध्या जय्यत तयारी सुरू आहे. यासाठी राम मंदिर ट्रस्टनं देशभरातील सर्व मुख्यमंत्र्यांना, बड्या राजकारण्यांना तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रणं धाडली आहेत. पण यामध्ये पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आणि त्यांचा पक्ष अर्थात तृणमूल congress या सोहळ्याला उपस्थित राहणार नाही. सूत्रांच्या हवाल्यानं इंडिया टुडेनं याबाबत वृत्त दिलं आहे. तृणमूल काँग्रेसनं याबाबत अधिकृतरित्या कुठलीही घोषणा केलेली नाही, पण ममता बॅनर्जींचे जवळच्या सूत्रांनी सांगितले की राम मंदिराचं उद्घाटन हा सत्ताधारी भाजपचं राजकीय नरेटिव्ह आहे. त्यामुळे त्यांच्या या नरेटिव्हला तृणमूल congress भाग होणार नाही. आगामी 2024च्या लोकसभेच्या प्रचारासाठी भाजपकडून राम मंदिराचा वापर केला जाणार आहे, त्यामुळे तृणमूलचा याला पाठिंबा नाही. राम मंदिर ट्रस्टनं देशातील सर्व मुख्यमंत्र्यांना या राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्यासाठी निमंत्रण पाठवल्याच्या पार्श्वभूमीवर ही नवी माहिती समोर आली आहे. याआधी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांनी राम मंदिराच्या उद्घाटन समारंभाचं निमंत्रण नाकारलं. धर्म ही वैयक्तिक बाब आहे, त्यामुळे त्याचा राजकीय हत्यार म्हणून वापर करू नका असं त्यांनी म्हटलं होतं. ट्विटरवर येचुरी यांनी भाजप आणि RSSवर सडकून टीका करताना त्यांच्याकडून धार्मिक सोहळ्याला सरकार पुरस्कृत इव्हेंट केलं जात असल्याचा आरोपही केला होता.